नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तीन सप्टेंबर प्रोमध्ये अक्षरा चारुहास आणि चारूकडे जाते आणि म्हणते, आई खरंच आज तुम्ही खूप छान काम केलं. चारू म्हणते, अक्षरा त्यात काय एवढं? पण अक्षरा काय थांबत नाही, भरभरून कौतुक करते. चारूस म्हणतो, अक्षरा एक महत्त्वाचा बदल करायचा आहे आपल्याला, आपल्या शाळेचं नाव आहे ना ते बदलायचं आहे. हे ऐकल्यानंतर अक्षरा शॉक होते. चारुहास रागाने म्हणतो, ते भुवनेश्वरी विद्या मंदिर वगैरे आहे ना ते काढायचे आपल्याला. आता चारूमधील भुवनेश्वरीचा चेहरा पडतो. चारू स्माईल करून चारूकडं बघतो आणि अक्षराला म्हणतो, चारूलता विद्यामंदिर असं करायचं आहे आपल्याला. आता भुवनेश्वरी विचारात पडते, कारण ती जाते करायला एक आणि होतं एक. दुसऱ्याचा खेळ करणाऱ्या भुवनेश्वरीचा स्वतःचाच खेळ उभा राहतो. आता तिचं अस्तित्व चारुहास मिटवणार असतो. पण अक्षरा मात्र शॉक झालेली असते. आता ती चारूला बघून की अधिपतीमुळे. हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.